नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रावण स्पेशल व्हाईट कलरच्या साडींचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अशी साडी पिक करू शकता किंवा फॅन्सी प्रिंटेड असणारी स्टायलिश कटवर्क बॉर्डरमध्ये असणारी सॉफ्ट जॉर्जेटची साडी निवडू शकता. ह्या ब्युटिफुल साडीवरती ट्रेंडिंग कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज दिलेले आहे, जे अतिशय सुंदर आणि परफेक्ट लुक देतील. व्हाईट कलरच्या साडीमध्ये सध्या टू कलर्समध्ये असणारे शिबोरी प्रिंट साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती बनारसी ब्लाऊज दिलेला आहे, जो अतिशय सुंदर आणि रिच लुक देईल. जर सिम्पलमध्येच पण फॅन्सी साडी हवी असेल तर अशी फ्लोरल प्रिंटची साडी निवडू शकता. या ब्युटिफुल साडीवरती ट्रेंडिंग असा बांधणी प्रिंटचा ब्लाऊज दिलेला आहे. अशा फ्रेश कलरच्या व प्रिंटेड साड्या फक्त श्रावणमध्येच नाही तर इतर ओकेजनसाठी सुद्धा तुम्हाला नेसता येतील. ह्यामध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. अशा साड्या लाईट वेट आणि नेसल्यावर सुद्धा यंग आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला व्हाईट कलर्समध्ये सुपर वाव डिझाईन्स हवी असेल तर सध्या अशी ब्युटिफुल ऑर्गेन्झा साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या ब्युटिफुल साडीवरती floral print with foil outline work केलेले आहे. ही साडी पार्टी, फंक्शन किंवा इतर कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी बेस्ट पर्याय आहे. जर तुम्ही प्लेन व्हाईट कलर्समध्ये घेणार असाल तर सध्या ब्रासो साड्या खूप फॅशनमध्ये आहे. प्लेन साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आणि रिच लुक देतात. प्लेन साडीमध्ये सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल सॉफ्ट कॉटनच्या पॉम्पॉम लेस असणाऱ्या साड्यासुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा ट्रेंडिंग साड्या निवडू शकता. व्हाईट कलर्समध्ये अतिशय सुंदर अशी लेस बॉर्डर असणाऱ्या प्रिंटेड साड्या, वारली प्रिंट असणाऱ्या साड्या, लिनन साड्या, अशा वेगवेगळ्या ट्रेंडिंग आणि स्टायलिश साडींचे कलेक्शन आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. जर व्हाईट कलर्समध्ये तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर सिम्पल साडी न निवडता आज मी ह्या व्हिडिओमध्ये ट्रेंडिंग आणि डिझायनर साड्यांचे कलेक्शन दाखवलेले आहे. अशा साड्या तुम्ही पिक करू शकता. ही पहा, अतिशय सुंदर अशी सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकची युनिक डिझाईन्स असलेली साडी आहे. अशा साड्या निवडा ज्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. व्हाईट कलरच्या साडीमध्ये एकापेक्षा एक डिझाईन्स तुम्हाला निवडता येतात. अनेक जणींना प्लेन व्हाईट साडी आवडत नाही तर त्यांनी अशा डिझायनर साड्या निवडा. व्हाईट कलरच्या साडीमध्ये वेगवेगळ्या प्रिंट आणि वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साड्या नेसल्यावर सुद्धा तितक्याच सुंदर दिसतील. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या व्हाईट कलरच्या साड्यांचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.